लोकसभा झाली, विधानसभा निवडणूकही झाली. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वी भाजपने घराघरात पोहोचण्याचे प्रयत्न सुरू केलेत. त्याचाच एक भाग म्हणून भाजपने बहुचर्चित भाजप तालुकाध्यक्ष व शहराध्यक्षांच्या निवडी जाहीर केल्या. श्रीरामपुरातही त्या झाल्या. मात्र या निवडीनंतर जे गेल्यावेळी झाले तेच यंदाही झाले. भाजपचा अंतर्गत वाद चव्हाट्यावर आला आणि श्रीरामपूरच्या प्रसिद्ध श्रीरामपूर चौकात बॅनरबाजी झाली. निष्ठावान कोण व आयत्या पिठावर रेघोट्या मारणारा कोण या चर्चा यातून सुरू झाल्या. आरोपांची राळ थेट मंत्री विखेंपर्यंत उडवण्यात आली. त्यामुळे या प्रकाराला महत्त्व प्राप्त झाले. श्रीरामपूर भाजपमध्ये नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जिल्ह्यात भाजप तालुकाध्यक्ष व शहराध्यक्ष निवड प्रक्रिया गेल्या 2 महिन्यांपासून सुरू आहे. 28 मार्चला श्रीरामपूर शासकीय विश्रामगृहावर बैठक झाली. तेथे इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि 30 मार्चला निवडी जाहीर केल्या. या निवडी जाहीर झाल्यानंतर श्रीरामपूरच्या राजकारणात बॉम्ब पडला. ज्यांनी मुलाखतीच दिल्या नाही त्यांना पदे दिल्याचे आरोप करण्यात आले. एवढा निषेध करून नंतर नंतर थेट बॅनरबाजी करण्यात आली. आत्मक्लेश आंदोलनाचा इशारा करण्यात आला. त्यानंतर मात्र चर्चा वाढल्या. त्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे यांनी शिर्डीत आयोजित पक्षाच्या बैठकीत ज्यांची पक्षाने हकालपट्टी केली तेच असे आरोप करत असल्याचे सांगितले. असंतुष्ट आत्म्यांना संतुष्ट करताच येणार नाही असं म्हणत विखेंनी श्रीरामपुरातील वादाचा विषय थांबविण्याचा इशारा दिला. मात्र झाले उलटेच. त्यानंतर भाजपचे श्रीरामपूरचे ज्येष्ठ नेते प्रकाश चित्ते यांनीही प्रसिद्धी पत्रक काढत मंत्री विखेंचा समाचार घेतला. या पत्रकात चित्ते यांनी जोरदार आरोप केले. ते म्हणाले, सत्तेचे पद असेल तर संतुष्ट आणि सत्तेचे पद नसेल तर असंतुष्ट अशा सत्ता केंद्रित भावनेभोवती नामदार विखेंच्या संतुष्ट असंतुष्ट या कल्पना साकारलेल्या आहेत. मात्र सत्ता नसतानाही हिंदुत्वाच्या व भाजपच्या विचारधारेसाठी संघर्ष अंगावर घेण्याचे मंतरलेले दिवस व रोमांचकारी प्रसंग हे संतुष्टीचे दिवस आम्ही अनुभवले आहेत. नामदार विखेंचा हिंदुत्वाशी अलीकडे संबंध आलाय, त्यामुळे त्यांना आम्ही मिळवलेल्या संतुष्टीची कल्पना येणार नाही. आम्हाला असंतुष्ट ठरवण्यापेक्षा ज्या दोघांना मंडलाध्यक्ष नेमले त्यांची गुणवत्ता तपासा, असे आव्हान प्रकाश चित्ते यांनी नामदार विखेंना दिले. खरं तर श्रीरामपूर स्थानिक भाजपमध्ये वाद होण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वीही 2020 मध्ये त्यावेळचे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र गोंदकर यांच्या मनमानी कारभाराविरोधात कार्यकर्त्यांनी बंड पुकारले होते. श्रीरामपूर तालुक्यातील भाजपच्या 310 बूथ प्रमुखांपैकी 257 बूथ प्रमुखांसह सदस्यांनी सामूहिक राजीनामे दिले होते. त्यानंतर संचालन समिती स्थापन करून वेगळी चूलही मांडली होती. पक्ष संघटना मजबूत करणाऱ्या व वर्षानुवर्षे भाजपचे काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांवर जिल्ह्यातील नेते अन्याय करतात अशी भावना त्यावेळीही होती. आताही तेच आरोप होत आहेत. जुने भाजप संपविणे म्हणजे भाजप वाढविणे असा अर्थ नाही. नामदार विखेंचे हे वागणे बरोबर नाही. श्रीरामपूरमध्ये हिंदुत्वाच्या विचारधारेची 45% मते तयार झालेली आहेत. ती आमच्यासारख्या तळागाळातील कार्यकर्त्यांनी केले आहेत, असंही प्रकाश चित्ते यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलं होतं.
तसं पाहिलं तर श्रीरामपूर भाजपला मोठा इतिहास आहे. तोच इतिहास प्रकाश चित्ते यांनी पत्रकात मांडला. स्वर्गीय श्यामजी व्यास, स्वर्गीय माधवराव डावरे, स्वर्गीय बद्रीशेठ हरकुट, स्वर्गीय मुरलीशेठ खटोड, स्वर्गीय अनंतराव याडकीकर, स्वर्गीय बाबा साठे, स्वर्गीय गिरीधरलाल गुलाटी, स्वर्गीय सुभाष गुलाटी, स्वर्गीय बाबूशेठ चंदन, स्वर्गीय बाळकृष्ण पांडे, हेरमजी आवटी, प्रवीण पांडे या ऋषितुल्य नेत्यांनी संघ विचारधारेशी समर्पित होऊन श्रीरामपूर तालुक्यात संघ व भाजपची विचारधारा तेवत ठेवली. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी गेली 30-35 वर्षे हेच काम निस्वार्थपणे केले. ज्या मतदारसंघात कायम काँग्रेसचा उमेदवार 60,000 मतांनी आघाडीवर असायचा, त्या मतदारसंघात संघाच्या कार्यकर्त्यांच्या कामामुळे 2014च्या निवडणुकीत भाजपला 46,000 मते मिळाली. त्यावेळी आमच्यासोबत कोणताही मोठा नेता नव्हता. 2014च्या लोकसभा निवडणुकीतही श्रीरामपूरने सदाशिव लोखंडे यांना 52,000ची आघाडी दिली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीतही हिंदुत्वाच्या जोरावर भाऊसाहेब कांबळे यांनी 52,000 मते मिळाली, असंही प्रकाश चित्ते यांनी म्हटलं आहे. प्रकाश चित्ते व त्यांच्यासारख्या जुन्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी मांडलेल्या व्यथेतील मुद्दे विचार करण्यासारखे आहेत. बदलत्या राजकारणात भाजपच्या व संघाच्या जुन्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतो, हा आरोप नगर जिल्ह्यात वारंवार केला जातो. श्रीरामपुरात गेल्या 10 वर्षात तो दोनदा झालाय. नव्या नेत्यांचे पक्षप्रवेश केल्यावर जुन्या नेत्यांना व कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होते, हे श्रीरामपूरमध्येही दिसल्याचे बोलले जाते. असं झालं तर श्रीरामपूरमध्ये खरंच भाजप वाढेल का, हा खरा प्रश्न आहे. कारण गेल्या आठवड्यातच काँग्रेसच्या काही आजी माजी नगरसेवकांनी थेट मुंबई गाठून भाजपमध्ये प्रवेश केला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी झालेले हे पक्षप्रवेश त्यावेळी महत्त्वाचे मानले गेले होते. मात्र आता भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांची ही धुसफूस समोर आली. त्यामुळे श्रीरामपूरमध्ये भाजप खरंच वाढेल का, हा प्रश्न पडतोय. हा वाद लवकरात लवकर मिटावा अशीच श्रीरामपूर भाजपच्या सच्चा कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.